फार्म मेकॅनायझेशन आणि आत्ता शेतीमध्ये असलेलं तंत्रज्ञान हे किती महत्त्वाचं आहे हे आत्ता आपण बघतोय. हा सगळा मोसंबीचा बाग दिसतोय आणि मी आता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. संभाजीनगरपासून जवळपास 20 एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि हा जो पैठण जालना हा जो मोसंबीचा पट्टा आहे त्या पट्ट्यात मी आहे. आणि हे जे यंत्र तुम्ही जे बघितलंय हे आहे स्प्रेयर, बाहुबली स्प्रेयर असं नाव आहे. आणि यातून तुम्ही आत्ता जे बघितलं जवळपास एक 8 एक फुटाची हाईट आहे आणि त्यावरून त्या हाईटवरून ते स्प्रे होत आहे. आणि हे जे आहेत हे आडवे सुद्धा केले जाऊ शकतात आणि एकाच वेळेला जवळपास 20 फुटापर्यंत ना, 20 फुटापर्यंतचा पट्टा सलग आपण स्प्रे करू शकतो. याचा नेमका काय फायदा आहे आणि शेतकऱ्यांना या मेकॅनायझेशनची कशी गरज आहे हे आता आपण जाणून घेतोय. काका नमस्कार, सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुदाम एकनाथ ठोंबरे,
आता आपण कुठे आहे एक्झॅक्टली?
पांढरी पिंपळगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर, पांढरी पिंपळगाव. बर, नेमकं हे यंत्र काय आहे आणि तुम्हाला याचा फायदा नेमका कसा होतोय हे थोडक्यात आम्हाला सांगा थोडंसं.
हे यंत्र स्प्रेसाठी एकदम चांगलं, कोळपणी होतात आणि स्प्रे पाठीवर टाकी घ्यायची गरज नाही.
बर.
कपाशी फळबागेसाठी एकदम चांगलं.
आता मला एक सांगा, तुम्ही याचा वापर कशा कशा कुठल्या कुठल्या पिकासाठी केला आहे आणि याचा तुम्हाला एक्झॅक्टली फायदा कसा होतोय खर्चामध्ये?
याला मी मोसंबीसाठी स्प्रे घेतले, सोयाबीन मारलं, टमाटे, कपाशी, आपल्याला कोणत्याही क्रॉपवर हे औषध मारता येतं. ॲडजस्ट याला जसं लागेल तसं ॲडजस्ट करता येतं.
बर, आणि साधारणतः किती खर्च वाचतो?
लेबर खर्च पूर्ण वाचतो, 100% लेबर खर्च लागतच नाही. आपण स्वतः करू शकतो, का आपल्याला पाठीवर घ्यायची गरज नाही.
स्वतः करू. बर, आणि किती किती वेळामध्ये एक एकराचं सोयाबीन मारून होऊ शकतो?
2 एकर सोयाबीन 1 तासात फवारणी होती.
आणि फळबागा असतील तर?
फळबाग असेल तर एक अर्धा तासात 1 एकर फवारणी होती.
आणि इतर कुठल्या कुठल्या पिकासाठी तुम्ही वापरलंय सध्या हे?
कपाशी टमाट्यासाठी वापरलं, कपाशीसाठी वापरलं.
बर, फायद्याचा आहे.
एकदम फायद्याचं. पाठीवर वजन घ्यायचं काम नाही, स्वयंचलित आहे, गिअरबॉक्स आहे, मशीन चांगलं आहे, 7.5 HPचं, STP pump चांगला, खाली गिअरबॉक्स आहे, त्याच्यामुळं स्वयं चालतं ते, आपल्याला हात लावायची गरज नाही.
बर,
हां, टाकीवर घ्यायची गरज नाही, चालायची नाही, चार्जिंगची गरज नाही. 1 लिटर पेट्रोलमध्ये 2 एकर स्प्रे होतो आरामशीर. हां, फायदा एक 100% फायदा होतो.
फायदा होतोय.
खरं तर हे जे यंत्र आहे हे मराठवाड्यातीलच एका शेतकऱ्याच्या मुलांनी तयार केलं. हे एक कौतुकाची आणि अभिमानाची बाब म्हणावी लागेल. आणि मराठवाड्यात आपण जे म्हणतो दुष्काळ पडतोय, पण मराठवाड्यात तेवढंच टॅलेंट सुद्धा आहे. फक्त ते टॅलेंट समोर यायला बराचसा वेळ लागतो, काही काहीदा ते लवकर येतं. आणि त्याचंच प्रोडक्ट मराठवाड्यातलीच एका शेतकऱ्याच्या मुलाने बनवलेलं हे प्रोडक्ट आहे आणि ज्यांनी हे प्रोडक्ट बनवलं ते आपल्यासोबत आहेत, योगेश गावंडे. योगेशजी, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नेमकं काय तुमचा प्रवास तर जाणून घेतोयच आपण, पण नेमकं हे प्रोडक्ट काय आहे हे तुमच्या भाषेत सांगा किंवा तुमच्या दृष्टिकोनातून सांगा.
सुरुवातीला आम्ही ढकलायचं मशीन बनवलं होतं आणि आम्ही ते जवळपास 8,000पेक्षा जास्त मशीन्स आम्ही विकल्या. वेगवेगळ्या 22 राज्यांमध्ये आमचं मशीन पोचलं आहे. पण जसं आम्ही ते मशीन विकलं आणि त्याचे फीडबॅक घेतले, त्यानुसार आम्हाला एक मार्केटमध्ये डिमांड लक्षात आली की शेतकऱ्यांना स्वयंचलित मशीन पाहिजे, जे की कॉम्पॅक्ट आहे, मल्टीपर्पज आहे आणि जे वेगवेगळे कामं करू शकतं, म्हणजे जे तुम्हाला सहज पिकात घेऊन जाता येईल आणि वापरता येईल. तर या हिशोबाने आम्ही हे निओ बाहुबली स्प्रेयर बनवलं. हे भारतातलं पहिलं कॉम्पॅक्ट, मल्टीपर्पज आणि सेल्फ प्रोपेल्ड मशीन आहे, जे तुम्ही वेगवेगळ्या कामांसाठी वापरू शकता, जसं की फवारणी, पेरणी, कोळपणी, माती लावणे, खत पेरणे यासारखे सगळे काम तुम्ही या मशीननी करू शकता. हे एक मल्टीपर्पज मशीन आहे आणि ज्यांच्याकडं फळबाग आहे प्लस जे बाकीचे सोयाबीन, कपाशी यासारखे पिकं करतात, तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा हे उपयोगाचं आहे. म्हणजे फळबागासाठी आपल्याकडं जनरली ट्रॅक्टर वापरलं जातं किंवा ट्रॅक्टर माउंटेड स्प्रेयर वापरले जातात. तर काही शेतकरी असे असतात की ज्यांच्याकडे 5 एकर क्षेत्र आहे, ते 4 एकरमध्ये सोयाबीन, कपाशी करतात आणि त्यांचं एकच एकर फळबाग असते. मग अशा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेणं परवडत नाही. अशा शेतकऱ्यांना ह्याची सगळ्यात जास्त गरज आहे आणि ते वापरतायत. प्लस यासोबतच काय की गावात 1-2 लोकं असे असतात की जे लोकांची फवारणी करून देतात. तर ते लोकं काय की आत्ताही पाठीवर पंप घेतात आणि सगळीकडे जाऊन फवारणी करतात. ते यात काय होतं, त्यांचा वेळ जातो, त्यांना मेहनत खूप जास्त जाते. तर या मशीननी म्हणजे पाठीवरच्या पंपांनी जर समजा ते दिवसभरात 3 ते 5 एकर करत असतील, तर या मशीननी ते जवळपास 10 ते 15 एकर एका दिवसात फवारणी करू शकतात. म्हणजे दिवसभरात ते जवळपास 3,000 ते 5,000 रुपये या मशीनमधून कमावू शकतात. म्हणजे हे मशीन आम्ही मेजरली रेंटल सर्व्हिस देता यावी किंवा शेतकऱ्यांना म्हणजे एक मशीन विकत घेऊन, समजा माझ्याकडे 2 एकर क्षेत्र आहे, तर मी माझी शेती प्लस या मशीनद्वारे जोडधंदा करून त्यातून पैसे कमवू शकतो, या उद्देशानं आम्ही हे मशीन बनवलं आहे. आणि आत्ताच तुम्ही म्हणजे आपले जे प्रगतिशील शेतकरी आहेत त्यांचा फीडबॅक ऐकला, तर या मशीनमुळं मेजरली 3 गोष्टींमध्ये फायदा होतो. एक, शेतकऱ्यांचा वेळ वाचतो, दुसरं त्यांची मेहनत वाचते आणि तिसरा त्यांचा जो काही मजुरीवर येणारा खर्च आहे तो खर्च या मशीनद्वारे पूर्णपणे वाचतो. म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याने हे मशीन विकत घेतलं तर एका सीझनमध्ये किंवा 2 सीझनमध्ये त्याचा ROI निघतो आणि तो तिथून पुढं त्याला फ्रीमध्ये वापरू शकतो.
बरोबर.
आत्ता आपण या फार्म मेकॅनायझेशनमध्ये काम करतो. एक्झॅक्टली अजून कुठले प्रोडक्ट तुमचे आहेत जेणेकरून शेतकऱ्यांचा खर्च वाचेल आणि त्याला अधिक अधिक उत्पन्न मिळण्यासाठी फायदा होईल?
बरोबर. आता यामध्ये आमच्याकडे स्प्रेयर तर आहेच, यासोबतच आता तुम्ही हे बघताय गवत, तर हे फळबागेतलं जे काही गवत काढणं असतं तर याच्यासाठी सुद्धा आम्ही मशीन बनवतोय. यासोबतच आमच्याकडे grain collector and bagging machine आहे, मल्चिंग पेपर लेईंग मशीन आहे. तर असे आम्ही वेगवेगळे जे काही प्रोडक्ट्स लागतात शेतकऱ्यांना तसे प्रोडक्ट्स आम्ही सध्या डेव्हलप करतोय.
खरं तर अशा यांत्रिकीकरणाची किंवा अशा यंत्राची शेतीमध्ये आता सध्या गरज आहे. आपण AI technology जशी बघतोय तशीच मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातीलच नाही तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा अनेक ठिकाणी अजून यांत्रिकीकरणाची गरज आहे. आणि खऱ्या पद्धतीनं यांत्रिकीकरण आल्यामुळे जसं की आता आपण बघतोय की लेबरचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणावर आहे, सगळीकडेच आहे. महाराष्ट्रात कृषी क्षेत्रामध्ये लेबर मिळत नाही ही ओरड आपल्याला ऐकायला मिळते, परंतु त्याच्यावरती उपाय फक्त यांत्रिकीकरण हाच असू शकतो. आणि खरं तर अशा तंत्रज्ञानाची आता सध्या गरज आहे आणि हळूहळू शेतकरी या यंत्राचा सुद्धा वापर करू लागलेत. दत्ता लवंडे, lokmat agro, Chhatrapati Sambhajinagar.